नमस्कार, SHODH NEWS मध्ये आपलं स्वागत.
निसर्गाचं संकट पुन्हा येते, होणार पाऊस आणि गारपीट. राज्यात अवकाळीने प्रचंड नुकसान केले असतानाच आता पुन्हा पुढील तीन दिवस हे बळीराजासाठी संकटाचे आहेत. विविध भागात पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. शेतकरी बंधूंनी शक्य तेवढी दक्षता घेण्याचे हे दिवस आहेत. हवामान विभागाच्या या अंदाजामुळे बळीराजा पुन्हा एकदा धास्तावला आहे.
सुरुवातीपासूनच राज्यात अनेक भागात अवकाळी पावसाने थैमान घातलं आहे, तर बहुतांश भागांमध्ये गारपिटीने हजेरी लावली आहे. अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अशात आता पुन्हा एकदा राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी, असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे.
देशातील काही राज्यात पुन्हा एकदा गारपिटीची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तीस ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये गारपिटीची शक्यता राहणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस मार्चपर्यंत राज्यासह संपूर्ण देशभरात कोरडे हवामान राहणार आहे. यामुळे बळीराजाने या कालावधीत आपली शेतीची कामे करून घेणे गरजेचे राहणार आहे. तीस मार्चपासून नव्या वेस्टर्न डिस्टर्बन्सचा प्रभाव दिसून येणार असल्याची माहिती विभागाच्या माध्यमातून सार्वजनिक करण्यात आली आहे. याचा प्रभाव म्हणून वायव्य भारतात तीस आणि एकतीस मार्चला विजांच्या गडगडाटांसह पावसाची शक्यता कायम राहणार आहे. अवकाळी पावसासोबत गारपीट देखील या कालावधीत होणार आहे. हाती आलेल्या माहितीनुसार तीस मार्चला हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, पूर्व उत्तर प्रदेश, राजस्थानमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. एकतीस मार्चला महाराष्ट्रातील विदर्भात गारपिटीची शक्यता आहे. छत्तीसगड आणि मध्यप्रदेशमध्येही एकतीस मार्चला गारपीट होऊ शकते असा अंदाज आहे. उत्तर, दक्षिण, पूर्व भारतातील काही जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता कायम असून एक एप्रिलपर्यंत या भागात पाऊस पडेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पाऊस अन गारपीट होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. दरम्यान राज्यात वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रामुख्याने विदर्भात एकतीस मार्चला गारपिटीची शक्यता राहणार आहे. या पार्श्वभूमीवर विदर्भात तीस आणि एकतीस मार्च रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाडा वगळता मुंबईसह कोकणातील चार जिल्हे आणि विदर्भातील बुलढाणा ते गोंदिया व वाशिम ते गडचिरोली अशा अकरा जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील खानदेश, नाशिक ते कोल्हापूर, सांगली, सोलापूरपर्यंत अकरा जिल्ह्यात गुरुवार दि तीस व एकतीस मार्च असे दोन दिवस ढगाळ वातावरणासहित अगदीच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता व्यक्त होत आहे.
राज्यामध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे.
शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या रब्बी पिकांची नासाडी झाली आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसासह गारपिटीने हजेरी लावली होती. त्यामुळे राज्यातील शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. ऐन उन्हाळ्यात कोसळणारा पाऊस आणि गारपीट हे एक मोठे संकट असून बळीराजा धास्तावला आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठी सबस्क्राईबचे बटन दाबा. धन्यवाद.